आज श्रावणातला मंगळवार आणि अंगारकी संकष्टीचा योग, त्यामुळं गणपती बाप्पांसाठी दुर्वा आणि फुलं ही तयार केलेली आहेत इथं. आता फराळाचं करायचं चाललंय वहिनींचं. इकडच्या बाजूला ही फराळाची कढी थोडीशी उत्तू पण गेलेली आहे आणि ही भगर किंवा आपण आम्ही खिचडी म्हणतो तर खिचडी तयार होते. लाल बुक्का घालून खिचडी छान सगळ्यांना आवडते. शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून खिचडी छान अशी वहिनींनी तयार केली. त्यानंतर आम्हाला जायचं होतं आज मल्लिकार्जुन या डोंगरावरती, आमच्या गावातलं डोंगर, तर तिथं जायचं होतं. मंगळवार असल्यामुळं काही जण घरातले उपवास होता काहींचा, काही जणांना धपाटी करायची होती. तर लतिका इथं धपाटी करत आहे. समयासुद्धा घासून वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे झाडाला फूल बघा किती छान असं लागले. बरीचशीच फुलझाडं अंगणामध्ये इथं लावलेली आहेत, मस्त अशी फुललेली आहेत. थोडंसं म्हटलं चला शूट करूया. आता आम्ही आलोय इथं गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर थोडीशी इथं ही नाल्याची शेती आहे, हे सुद्धा आम्हाला बघायला खरंच छान वाटलं. पुन्हा आम्ही गाडीमध्ये बसलो आणि त्यानंतर आम्ही श्री क्षेत्र मल्लिकार्जुनच्या पायथ्याला जाण्यासाठी निघालो. आता इथं आम्ही पायथ्याला येऊन पोचलोय. बघा इथं भरपूर असे भक्त भाविक, आज मंगळवार आहे तरीसुद्धा बरीच गर्दी दिसत होती आणि छान असं इथं बरीच स्टॉल दुकानं वगैरे सुद्धा आहेत. हे एक झाड मला युनिक वाटलं म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर इथं बघा आता मी थोडंसं इथं काहीतरी मोठ्या व्हिडिओसाठी इंट्रोडक्शन वगैरे देत होते आणि मी आणि वहिनी आम्ही बोलत बोलत पायऱ्या मोजत आम्ही चाललो आहे. तर याचा लॉंग व्हिडिओ मोठा येणार आहे चॅनलवरती, एक दोन दिवसामध्ये येऊन जाईल. त्यानंतर संध्या सायंकाळी घरी आलो. इथं शिवदत्त महाराजांचं पायपूजन करण्यासाठी येडे निपाणीहून हे दोन ना भक्त भाविक आलेले. तर चला बाय बाय.